नमस्कार. शेतकरी कर्जमाफी संदर्भात आताची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले आहेत, आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफ करणार, योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी देणार. तर शेतकरी कर्जमाफी कधी होणार आहे, तर सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उपमुख्यमंत्री अजित पवार पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले जाणून घेऊया.
योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं 5 वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी 20,000 कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात 20,000 कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.